खेड आणि मावळ या दोन तालुक्यांना जोडणारा वासुली ते सुदुंबरे रस्ता हा प्रवासासाठी महत्त्वाचा असून तो थेट राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ केंद्राजवळून जातो. परंतु संरक्षक भिंतीचे काम सुरू असल्याने मागील सात ते आठ महिने हा रस्ता बंद आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून तातडीने रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी होत आहे. वासुली सुदुंबरे रस्ता साधारण तीन किलोमीटर लांबीचा असून एम I D C टप्पा क्रमांक दोन मधील नागरिकांना मावळ तालुक्यात जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. त्याचप्रमाणे मावळातील नागरिकांना एम I D C क्षेत्रात ये जा करण्यासाठी हा रस्ता सोयीचा आहे. मात्र एन डी आर एफ जवळ सुरू असलेल्या संरक्षण भिंतीचे काम कासवगतीने सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी, वेळेचा अपव्यय आणि खर्च वाढला आहे. औद्योगिक क्षेत्रातील कामगार, स्थानिक गावामधील शेतकरी, दूध उत्पादक, मजूर वर्ग आणि सर्वसामान्य प्रवासी नागरिक यांना हा बंद रस्त्यामुळे मोठ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. संबंधित रस्ते विभागाचे अधिकारी चिडीचूप असून ठेकेदार मनमानीपणे काम रेंगाळवत असल्याचा आरोप होत आहे. जवळचा मार्ग बंद असल्याने मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत आहे. रस्ता तातडीने खुला करावा, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा भाजपचे खेड तालुका अध्यक्ष सुनील देवकर यांनी दिला आहे.